सगळ्या पत्रकारांनी काय करणं अपेक्षित आहे असं जे तुम्ही म्हणताय, त्यामध्ये प्रत्येक पत्रकारांनी जे आपण प्रश्न मांडतो ते आपले प्रश्न आहेत ते समजून घ्यावं आणि या प्रश्नांमध्ये आणखी काय समस्या किंवा काय विषय आहेत हे सांगणे आणि त्याचबरोबर हे सुटले पाहिजेत यासाठी सरकारचे जे प्रतिनिधी आहेत, मंत्री असतील, आमदार असतील किंवा विरोधी पक्ष सुद्धा असतील, या सगळ्यांना आपल्या प्रश्नांसाठी आपण प्रश्न विचारावा. एक प्रश्न जर आपण त्यांना विचारला की सरकार किंवा लोकप्रतिनिधी यांना की पत्रकारांचे असे असे प्रश्न आहेत, पत्रकारांच्या अशा अशा समस्या आहेत, या समस्येवर आपली भूमिका काय आहे, या समस्येवर सरकार काय निर्णय घेणार. शेवटी पत्रकार असो, व्यावसायिक असो, अधिकारी असो किंवा कुणी असो, या सगळ्यांना आपले विषय किंवा आपल्या प्रश्नांसाठी, मागण्यांसाठी सरकारकडेच जावं लागतं. आणि म्हणून संविधानिक पद्धतीनं आपण आपल्या मागण्यांसाठी ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी भेटतील किंवा ज्या ठिकाणी सरकारचे प्रतिनिधी भेटतील त्यांना फक्त एक प्रश्न विचारावा, ज्यामुळं या व्यवस्थेच्या सरकारी व्यवस्थेच्या, राज्य सरकारच्या जी व्यवस्था आहे या व्यवस्थेतल्या व्यवस्थेला लक्षात येईल की या घटकाचे सुद्धा प्रश्न आहेत आणि ते सोडवावे लागतील. त्यानंतर सरकार ही या घटकाकडे आणि या मागण्यांकडे पाहिजे. पत्रकाराला निर्भीडपणे लिहिता यावं, व्यक्त होता यावं यासाठी या राज्यामध्ये पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झालेला आहे. मात्र या कायद्याची स्थानिक पातळीवर नीटशी अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे सरकारकडे आपली मागणी आहे की पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत पत्रकारांच्या बाबतीमध्ये जर काही प्रसंग आला तर त्या प्रसंगात त्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. अलीकडं या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, मात्र दुसरीकडे पत्रकारांनी बातमी दाखवली, पत्रकारांनी बातमी छापली की त्याच्यावर, त्या बातमीवर आक्षेप घेऊन त्या संदर्भात कोर्टामध्ये न्याय मागण्याऐवजी संविधानिक पद्धतीने थेट पत्रकारावर गुन्हे दाखल केले जातात. आमची मागणी ही आहे, आमची म्हणजे सगळ्या पत्रकारांची मागणी ही आहे की पत्रकारांच्या दाखवलेल्या बातमीवर किंवा पत्रकारांनी लिहिलेल्या बातमीवर किंवा प्रसिद्ध झालेल्या बातमीवर जर काही कुणाचा आक्षेप असेल आणि त्यांनी जर तक्रार दिली तर त्या तक्रारीची उपविभागीय अधिकारी म्हणजे DYSP दर्जाच्या अधिकाऱ्याने चौकशी करावी आणि त्यानंतर त्यामध्ये कारवाई करावी. अलीकडं पोलीस स्टेशनला तक्रार दिली की पत्रकारावर गुन्हा दाखल करून पत्रकारांना त्यांच्या स्वातंत्र्याच्या हक्कापासून जे गदा आणण्याचा प्रयत्न चालू आहे, तर तो प्रयत्न थांबला पाहिजे. यासाठी अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला पाहिजे.
नाही, पत्रकारच नाही, एक सामान्य नागरिक पण पोलिसाच्या विरोधात जेव्हा डिस्पॅचमध्ये लेटर द्यायला जातो तर डिस्पॅचमधले अधिकारीच त्यांना घाबरवतात की हा मोठा अधिकारी त्यांच्या नादाला कशाला लागतो, तुला नंतर त्रास होईल. ते सामान्य नागरिकांनी करायचं काय?
नाही, आता एक व्यवस्थेमध्ये काही ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतात, पण पोलीस प्रशासनामध्ये सगळीकडेच अशा प्रकारचं होतं याच्यावर माझा काही विश्वास नाही. कारण मी पोलीस, आपले सगळेच राज्यभरातले सगळे पत्रकार पोलीस प्रशासनाचे जे स्वतंत्रपणे आपल्याला क्राईमचे बीट आपले लोक सांभाळतात. काही ठिकाणी अशा प्रकारच्या घटना होत असतील तर त्या संदर्भात त्या त्या ठिकाणी स्थानिक आपले पत्रकार जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी आवाज उठवून त्या संदर्भात शेवटी संघटना कशासाठी लागते, संघटना कशासाठी आवश्यक आहे? संघटना यासाठी आहे, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो अन्यायाला वाचा फोडण्यासाठी संघटनेची आवश्यकता असते.
तर शेवटचा प्रश्न, आता उद्या आपली तिकडं सभा आहे, तर या सर्व नवी मुंबईतल्या पत्रकारांना काय सांगाल? आणि खूप पत्रकारांच्या मनात आहे की मी या संघटनेचा सदस्य नाही, मी येऊ का नको, त्यांच्या मनात हा प्रश्न होतो, त्यांना काय संदेश द्याल उद्याच्या कार्यक्रमासाठी?
ही संवाद यात्रा आणि या संवाद यात्रेतून समोर आलेल्या मागण्या या कुठल्याही एका व्यक्तीच्या, एका संघटनेच्या अजिबात नाही. या माध्यम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाच्या त्या मागण्या आहेत. माध्यम क्षेत्रामध्ये अनेक संघटना असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. आजपर्यंत वेगवेगळ्या संघटना सुद्धा आपल्या स्तरावर सगळ्या संघटना ज्या मागण्या करता आहेत त्या सगळ्या न्यायिक मागण्या आहेत. पण या मागण्यांना एक मूर्त रूप एक चळवळीच्या माध्यमातून त्या प्रभावीपणे सरकारसमोर जाव्या यासाठी ही संवाद यात्रा. आणि म्हणून कोण मांडतंय, कोणती संघटना मांडते याला दुय्यम यामध्ये स्थान आहे. मी सुरुवातीपासून सांगतो, या मागण्या सुटल्या पाहिजेत यासाठी या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता सगळ्या पत्रकारांनी उद्याच्या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे. पत्रकारांमध्ये जसं वर्तमानपत्रामध्ये आपण वेगवेगळ्या वर्तमानपत्रात काम करतो पण सगळे एकत्रच असतो, बरोबर आहे. त्यामुळं या ठिकाणी असा कुठलाही मनामध्ये किंतु परंतु न घेता या न्याय मागण्यांसाठी उभा राहिलेल्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि त्या न्याय मागण्या सरकार दरबारी सुटल्या तर त्याचा लाभ प्रत्येकालाच होणार आहे. त्या ठिकाणी काही संघटना म्हणून लाभ कोणाला होणार आहे अशातला भाग नाहीये. आणि त्यामुळं सर्व पत्रकारांनी कोण मांडतंय, वसंत मुंढे हे निमित्त आहे, राज्य पत्रकार संघ हे निमित्त आहे. आपले भूमिका, आपले प्रश्न, आपल्या मागण्या कुणीतरी पुढे येऊन मांडतंय, फक्त इतकाच त्यातला अर्थ आहे. ही भावना लक्षात घेऊन आमची भूमिका स्पष्ट आहे, आमची भावना स्वच्छ आहे. त्यामुळं या दृष्टिकोनातून सर्व पत्रकारांनी उद्याच्या समारोहाच्या कार्यक्रमात सहभागी व्हावं एवढंच. आणि जास्त पनवेल वगैरे या रायगड या सगळ्या मुंबईच्या आसपासच्या लोकांना यायला जवळ आहे आणि त्यानिमित्तानं सर्वांनी त्या ठिकाणी येऊन आपल्या एकीचं, आपल्या शक्तीचं त्या ठिकाणी प्रदर्शन करावं अशा प्रकारची विनंती आणि आव्हान नम्रपूर्वक मी सर्वांना करतो.
तर नक्कीच तुम्ही बघता.
संदर्भात शासनाने आणखी अधिकृत धोरण जाहीर केलेलं आहे. आपली केंद्र सरकारकडे मागणी आहे, राज्य सरकारकडे मागणी आहे की आता सोशल मीडिया लोकांची गरज झालेली आहे, बरोबर आहे. पण या मीडियाला एका सूत्रामध्ये किंवा एका वैधानिक प्रक्रियेमध्ये आणणं आवश्यक आहे.
नक्कीच साहेब, पण
त्यामुळं त्यासाठी सरकारने या संदर्भामध्ये तात्काळ निर्णय घेणं आवश्यक आहे. केंद्र सरकारने मध्यंतरी यासाठी एक अभ्यासगट निर्माण केलेला आहे, मात्र मध्यंतरी निवडणुका या सगळ्यामध्ये तो विषय पाठीमागं पडलाय. पण माझी मागणी अशी आहे, म्हणजे माझी म्हणजे आता जे या संवाद यात्रेच्या संदर्भात जी मागणी पुढे आली, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र हे राज्य असं आहे की देशाला वेगवेगळ्या विषयांमध्ये दिशा दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने या संदर्भामध्ये युट्यूब हे जे युट्यूब पत्रकार आहेत, सरकारने 18च्या धोरणामध्ये सोशल मीडियाला मीडिया म्हणून गृहीत धरलंय, मात्र यामध्ये काम करणाऱ्यांना अधिकृत करण्यासंदर्भातलं कुठलंच धोरण अद्याप घेतलेलं नाही. त्यासाठी धोरणात्मक निर्णय सरकारने घेतला पाहिजे. आणि यासाठी माझी जी प्रमुख मागणी आहे की यामध्ये स्टेट प्रेस काउन्सिल निर्माण करा आणि त्या अंतर्गत प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा सोशल मीडिया युट्यूबर्स असतील, या सगळ्यांना या अंतर्गत अधिकृत करा.
नक्कीच अधिकृत करा. तुम्ही बघताय की गल्ली बोळात जिथं मोठे पत्रकार पोहोचत नाही तिथे युट्यूबवाले आम्ही पोहोचतो.
हो.
मग आम्हाला नक्कीच ती पुढं संधी चालून मिळावी अशी अपेक्षा आहे.
आणि ते मी यासाठी सांगितलं की आता समाजाची गरज झाली, काळ बदलला. बदलल्यानंतर पूर्वी फक्त वर्तमानपत्र हे एकच माध्यम होतं, नंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यम आलं, आता सोशल मीडिया माध्यम आलं. आता तर इंस्टाग्राम, तुमचं वेगवेगळे ट्विटर, जवळपास 10 ते 12 त्यातले माध्यम आहेत. यामुळं याला अधिकृतपणे दर्जा मिळणं आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे, ज्याच्या हातामध्ये मोबाईल तो पत्रकार, ही जी काही आता अलीकडं जे चाललेलं आहे आणि विशेषतः काही वेळेला अत्यंत बेजबाबदारपणे चुकीच्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यातनं समाजामध्ये अस्वस्थता निर्माण होते, समाजामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात आणि प्रशासन शासकीय व्यवस्थेवर ताण येतो. याला कुठेतरी नियंत्रित आणणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून त्याला अधिकृत करण्यासाठी, त्याची विश्वासार्हता अधिक वाढवण्यासाठी त्याला एका संविधानिक प्रक्रियेमध्ये आणणं या माध्यमाला आवश्यक आहे. यासाठी सगळ्यांनी मिळून प्रत्येकाने, मी जे आव्हान करतो ते प्रत्येकाने या संदर्भात बोललं पाहिजे.
शासनाकडे या संदर्भात जोपर्यंत आपण बोलणार नाही, शासनाला या संदर्भात जोपर्यंत आपण सांगणार नाही, तोपर्यंत शासन ही व्यवस्था या संदर्भामध्ये भूमिका कशी घेणार? यामध्ये शासनाचा काय दोष आहे? आपण सगळ्यांनी मिळून शासन या व्यवस्थेला सांगितलं पाहिजे की या संदर्भामध्ये तात्काळ भूमिका घेणं आवश्यक आहे.
नक्कीच सर, पण एक छोटा पत्रकार जेव्हा न्यूज देण्यासाठी जातोय कुठं, तर तिथं पोलीस लोक जरी पोलीस स्टेशनला गेले तर ते काय बोलतात, तुम्ही फक्त गल्ली बोळातलेच पत्रकार आहेत, तिथं आम्हाला मान्यता मिळत नाही.
जोपर्यंत अधिकृत हा अनेकदा मुद्दा आलेला आहे, या संदर्भात मीही उपस्थित केला होता. पण विधिमंडळामध्ये अधिवेशनाच्या काळामध्ये विधिमंडळामध्ये जागा जी आहे, म्हणजे प्रेस गॅलरी जी आहे, ही गॅलरी मर्यादित आहे, बरोबर? त्या गॅलरीमध्ये संख्या मर्यादित ठरलेली आहे. सातत्याने मंत्रालय आणि विधिमंडळामध्ये जे वर्तमानपत्रांचे लोक नियुक्त आहेत त्या ठिकाणी मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ हा स्वतंत्र आहे, लक्षात घ्या. त्या ठिकाणी विधिमंडळ मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ हा स्वतंत्र आहे. त्या ठिकाणी नियमित काम करणारे, जे नियमित काम करण्यासाठी जे नियुक्त केलेले माध्यम समूहाने जे प्रतिनिधी आहेत ते आणि ज्यांना अधिवेशनासाठी नियुक्त केलं जातं, अधिवेशनासाठी, अधिवेशन कव्हर करण्यासाठी ज्यांना नियुक्त केलं जातं माध्यम समूह, त्यांनाच त्या ठिकाणी परवानगी दिली जाते. तुमचा विषय आहे साप्ताहिकांचा, बरोबर आहे? तर साप्ताहिक किंवा इतर ग्रामीण भागातल्या लोकांसाठी जेव्हा आपण मागणी करतो तेव्हा त्यांच्याकडे जर जागा असेल, आता समजा त्यांनी पासेस दिले 100, परवानगी 100 लोकांनी दिली आणि तर खुर्च्याच फक्त 50 आहेत, तर गोंधळ होतो. यामुळे तिथं जितक्या जागा आरक्षित आहेत तेवढेच पास ते देतात, कारण ते सिस्टमचा भाग आहे.
एबीसीचा रिपोर्ट पण ड्राय झालेला आहे.
हा, बरोबर आहे.
सर, एक प्रश्न.
पण त्यासाठी एक आहे की आपण त्यासाठी एक मागणी करतो, रोटेशन पद्धतीनं साप्ताहिक असेल किंवा ग्रामीण भागातील दैनिक असेल यांना रोटेशन पद्धतीनं काही जागा त्याच्यामध्ये दिली पाहिजे. या संदर्भात.